सहा ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक दोनशे अकरा पासून पुढे. उगळीते निर्मळे गुण येची मुक्ता फळे दैवी शुक्ती कळे गीतार्णवीची. काय बहु वानु ऐसी अभिव्यक्ती ये अपेसी केले दैवी गुणराशी संपत्ती रूप. आता दुःखाची अंतवट वेली दोष काट्यांची जरी भरली तरी निजाभिधानो घाली आसुरिते. पै त्याज्य तजावया लागी जाणावी जरी अनुपयोगी तरी एका ते चांगी श्रोयशक्ती. तरी नरक व्यवस्था थोरी आनावया दोषी घोरी मेळू केला ते आसुरी संपत्ती हे. नाना विषवर्गु एकवटू तया नाव जैसा बासटू आसुरी संपत्ती हा खोटू दोषांचा तैसा. दंभो दर्पोऽभिमानस्य क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम. तरी तयाची आसुरा दोषा माझी तया वीरा वाढपणाचा डांगोरा तो दंभू ऐसा. जैसी आपुली जननी नग्न दाविलिया जनी ते तीर्थीची परिपत्नी कारण होय. का विद्या गुरुपदिष्टा ओभालिया चोवटा तरी इष्टदा परी अनिष्टा हेतु होती. पै अंगे बुडता महापुरी जे वेगे काढी पैल तिरी ते नावची बांधलिया शिरी बुडवी जैसी. कारण जे जीविता ते वानिले जरी सेविता तरी अन्नची पंडू सुता होय विष. तैसा दृष्टा दृष्टाचा सखा धर्मु झाला तो फोकारी जे देखा तरी तारिता तोची धोखा लागी होय. म्हणून वाचेचा चौबारा घातलिया धर्माचा पसारा धर्मुचितो अधर्मु होय वीरा तो दंभू जाणे. आता मूर्खाची ये जिभे अक्षरांचा आंबुका सुंबे आणि तो ब्रह्मसभे नरजे जैसा. का माधुरी लोकांचा घोडा गजपती ही मानी थोडा का काटिये वरील या सरडा स्वर्गो ही नीच. तृणाचेनी इंधने आगी धावे गगने थिल्लरवळे मीने नगनी जे सिंधू. तैसा माझे श्रियाधने विद्यास्तुती बहुते माने एके दिवसेचे निपरान्ने अपल्को जैसा. अभ्रछायेचिया जोडी निदेवो घरमोडी मृगांबू देखोनी फोडी पाणी आडे मूर्ख.
किंबहुना ऐसेसे उतने जे संपत्ती मिसे तो दर्पुगा अनारिसे न बोले घेई. आणि जगा वेदी विश्वासू आणि विश्वासी पूज्य ईशू जगी एक तेजसू सूर्येची हा. जग स्पृहे आस्पद एवं सार्वभौमपद न मरणे निर्विवाद जगा पडिये. म्हणून जग उत्साहे या वानू जाये की ते ऐकोनी मत्सरू वाहे फुगो लागे. म्हणे ईश्वरा ते खाये तया वेदा विषसुये गौरवा माझी त्राहे भंगित असे. पतंगा नावडे ज्योती खद्योता भानुची खंती टिटिंबेने अपापंती वैरी केला. तैसा अभिमानाचे मोहे ईश्वराचेही नाम न साहे बापा ते म्हणे मज हे सवती झाली. ऐसा मान्यतेचा पुष्टगंडू तो अभिमानू परमलंडू रौखाचा रुडू मागुची पये. आणि पुढलांचे सुख देखनियांचे होय मिख चढे क्रोधाग्नीचे विख मनोवृत्ती. शीतळाचे भेटी तातला तेली आगी उठी चंद्रू देखून जळे पोटी कोल्हा जैसा. विश्वाचे आयुष्य जेने उजळे तो सूर्य उदेला देखून सवळे पापिया फुटती डोळे डुडुळाचे. जगाची सुख पहाट चोरा मरणाहून निकृष्ट दुधाचे काळकूट होय व्याळी. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास म्हणतात, गीतारूपी समुद्रातील शिंपल्यातून ही दैवी संपत्तीरूप मुक्ताफळेच बाहेर पडली आहेत. या दैवी संपत्तीरूप गुणराशींचे अधिक स्पष्ट असे स्वरूप बोलून किती म्हणून वर्णन करावे. आता अंतर्बाह्य दुःखरूप असलेली व दोषादी काट्यांनी युक्त असलेली अशी जी आसुरी संपत्ती असली तरी तीही तुला माहीत असू दे. कारण ती त्याज्य व निरुपयोगी अशी असली तरी तिचा त्याग करावयाचा तिची लक्षणेही चांगल्या प्रकारे ऐकली पाहिजेत. तरी जीवांना घोर नरकव्यथा प्राप्त करून देण्यासाठी जे घोर दोष एकत्र जमून त्यांचा मेळावा झाला तीही आसुरी संपत्ती होय. जगातील सर्व विषांचे एकीकरण म्हणजे जसे काळकूट विष म्हणावे त्याप्रमाणे जगातील सर्व दोषांचे एकत्रीकरण म्हणजे आसुरी संपत्ती. तरी अर्जुना, या दोषयुक्त आसुरी संपत्तीमध्ये जो प्रमुख म्हणून गणला जातो असा जो दंभ, तो कसा? तर आपल्या आईचे स्मरण केव्हाही पवित्रच होय, पण तेच लोकांमध्ये तिच्या अंगचे दोष दाखवून केले असताना जसे पतनाला कारण होते किंवा गुरुपासून मिळवलेली गुह्य विद्या चव्हाट्यावर उघडी मांडली असता ती मूळची हितकारक खरी पण तीच अनिष्टाला कारणीभूत होते. जिचे स्वतःचे बहुतेक अंग पुरात अथवा पाण्यात बुडालेले असते तरी ती वेगाने पैलतीराला पोहोचविते, ती नावच डोक्यावर घेऊन पाण्यात शिरणारा जसा निश्चितच बुडणार. जीवनाचे रक्षण करणारे म्हणून अन्न जेवताना जरी स्तुती करण्यासारखे असले तरी अर्जुना तेच प्रमाणाबाहेर खाल्ले तर विषाप्रमाणे बाधक होते.
तसेच इहपरलोकीचा सखा असा जो स्वधर्म घडेल त्याची चव्हाट्यावर टिमकी वाजवल्यास तोच पतनाला कारणीभूत होतो. म्हणून आचरण केलेल्या धर्माचा डांगोरा पिटीत बसले की त्याला अधर्माचे फल प्राप्त होते. व अर्जुना दंभ म्हणतात तो हाच होय. आता मूर्खाला चार अक्षरे येऊ लागली तर तो जसा सर्व ब्रह्मसभेला सुद्धा तुच्छ लेखतो किंवा एखाद्या शिलेदाराला आपला घोडा हत्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे असे वाटावे किंवा काट्यावरील सरड्याला आपण आकाश पायाखाली आणले असे वाटावे. गवताच्या मुळीचा जाळ जसा तत्काळ आकाशात उंचवर जातो किंवा डबक्यातील माशाला जसा सागरसुद्धा तुच्छ वाटतो. एखाद्या दिवशी मिळणाऱ्या परान्नावर जसे दरिद्री माणसाने मातावे त्याप्रमाणे बायको, धन, विद्या, स्तुती, मान वगैरे क्षणिक अनुकूल गोष्टींनी जो उन्मत्त होतो. ढगांच्या छायेच्या प्राप्तीवर विश्वासून दुर्भागी माणसाने आपले घर मोडावे आणि मृगजलाची नदी पाहून मूर्खाने आपले तळे फोडावे. किंबहुना संपत्तीच्या वगैरे योगाने अशा प्रकारे डोळ्यावर जो धूर चढतो तो दर्प म्हणावा. हे बोलणे मुळीच व्यर्थ नाही. आणि सर्व लोकांचा वेदांच्या ठिकाणी विश्वास असून ते ईश्वर हीच जगात पूज्य वस्तू आहे असे विश्वासाने मानतात व जगात सर्वात तेजपुंज एकच सूर्य होय. जगातील लोकांच्या इच्छेची सीमा म्हणजे एक पृथ्वीची मालकीपद हीच होय. तसेच केव्हाही मरण येऊ नये हीच सर्वांची नित्य इच्छा असते. इत्यादी या कारणांसाठी वेदांची व ईश्वराची महात्म्य वर्णन करू गेल्यास ज्याच्या चित्तात मत्सर उत्पन्न होऊन तो स्वतःबद्दलच्या मोठेपणाच्या बुद्धीने फुगतो आणि म्हणतो, ईश्वर वगैरे आम्ही गिळून बसलो आहोत, वेद वगैरे आम्ही मारून टाकले आहेत, श्रेष्ठातील श्रेष्ठ रक्षण करणाराचाही आम्ही पराभव करू. पतंग ज्याप्रमाणे दिव्याच्या ज्योतीचा द्वेष करतो, काजवा जसा सूर्याचा तिटकारा करतो किंवा टिटवीने जसा समुद्राशी वैरभाव धरावा त्याप्रमाणे अभिमानाने भरीस पडून ज्याला ईश्वराचे नाव घेतलेलेही सहन होत नाही किंवा जो स्वतःच्या पित्यालाही हा जिथे तिथे एक सवतीप्रमाणे प्रतिबंधच आहे असे मानतो, असा फाजील मानाच्या भावनेने खुंट्याप्रमाणे ताठ व अभिमानाने कोणासही न लेखणारा तो खरोखरच नरक प्राप्तीचा सरळ रस्ताच आहे. आणि दुसरा सुखी आहे असे पाहता ज्याचे मन क्रोधरूपी अग्नीने विष चढून संतप्त होते, उकळणाऱ्या तेलात थंड पाणी टाकले असता जसा भडका उडतो किंवा चंद्रोदय पाहून कोल्हा जसा मनात तडफडतो, ज्याच्या उदयाने साऱ्या विश्वाचे व्यापार सुरू होतात, तो प्रातःकाल होताच पापी घुबडाचे जसे डोळे फुटतात त्याला दिसेनासे होते. रात्रीच्या विश्रांतीनंतर पहाटेचा काळ साऱ्या जगात सुखकर वाटतो खरा, पण तो चोरांना प्राणसंकटाचा वाटतो किंवा दुधासारखा पवित्र व मधुर पदार्थही सापाला पाजला तर जसे त्याचे विष बनते, असे श्रीकृष्ण अर्जुनास असुरी संपत्तीविषयी सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.